ते झाली परिणयना. काम संतर्पण निष्कामता, क्षमा क्षेमेपणे प्रसिद्ध प्रथा जगी. ते तो तुझ्या अंगी मूर्तिमंत, दया दीननाथा तुवा जीवविली. विश्वी विस्तारली कीर्ती तुझी, वेदवाक्य बाहो उभारिला ध्वज. पूजिले देव तुझ सर्व भावे, अधर्म क्षय व्याधी धर्माशी स्पर्शला. तो त्वा उपाचारिला अनन्य भक्ती, ब्रह्म ऐक्य भावे भक्ती विस्तारिली. वाक्य सफल केली वेदविते, देहबुद्धी जात्याभिमाने वंचलो. तो मी उपेक्षिलो न पाविजे, नगडे नगडो याचे पायी बुद्धीचा व्यभिचार. मागे रामेश्वर रामचंद्र, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा. मृत्यू लोकी व्हावा जन्म नारायण नामे होऊ जीवन.
वैकुंठीचे जना सदा इच्छिता.
यमधर्म वाट पाहे निरंतर, जोडोनी आकर तिष्ठतसे. म्हणे पावावया पैल पार, नाम मंत्र सार भाविका. आमुची मिरासी पंढरी, आमुचे मिरासी पंढरी, आमुचे घर भीमा तिरी. आमचा पा पांडुरंग माझा पिता, भाऊ पुंडलिक मुने चंद्रभागा. तुका जुनाट मिरासी, ठाव दिला पाया प गंगा गेली सिंधू पासी, जरी तो ठाव निधी तिसी. तिने जावे कवण्या ठाय, मज सांगा पंढरी राया. जळ शोभले जळचरा, माता बाळ निधी थारा. तुका म्हणे आलो शरण, देवा त्वका धरिले मौन. संदेह गमला कैसारा, रेडा बोलविला. सांगा देवा अनमोती, जीव चालविली भिंती. कोरडे कागद उदकीन लागती बुंद. निळा म्हणे खरा देवा संतापासी थारा.
तुम्ही घ्या.
कोणता अभंग आलाय? हे महत्वाचं आहे. सरळ सरळ वाचा ना. संदेह संदेह गमला कैसा रेडा बोलविला, सांगा देव कान होती निर्जीव चालविली भिंती. कोरडे कागद उदकी न लागती बुंद, निळा म्हणे खरा देवा संत पायी बरा. नाम वाचे श्रवणी कीर्ती पाऊले चित्ती समान, काळ सार्थक केला त्यांनी धरिला मनी विठ्ठल. कीर्तनाचा समारंभ निर्दंभ सर्वदा, निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. कामधेनूचे वासरू खाया न मिळे काय करू, ऐसे आम्हा मांडी येले विठोत्वा का सांडी येले. बैसोनी कल्पद्रुमा तळी पोटासाठी तळमळी, तुका म्हणे नारायणा भले लोकी हे दिसेना. वेठी ऐसा भाव न करे आहास उपाव, रूप डसवेन जीवा अवघायेच ठाई हेवा. कृपणाचे परिलेखा पळ निमिषवरी, तुका म्हणे असा सन्निधची जगदीशा. सर्व सुखाधिकारी मुखे उच्चारी हरी नाम, सर्वांगी तो सर्वोत्तम मुखे नाम हरीचे. ऐसी उभविले बाहे वेदी पाहे पुराणे, तुका म्हणे येथे काही संदेह नाही भरवसा. कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान, त्यासी आता रिझे कोण जवळी जाता चिळसवाने. प्रेत देह गौरविले तैसे विटंबवाने झाले, तुका म्हणे खाणे विष्ठा तैसे देह बुद्धी चेष्टा. व्यापक हा विश्वंभर चराचर ज्याचे पंढरी राय विटेवरे त्याचे धरी पाऊले. अवघियांचा हाची ठाव देवी देव सकळ, तुका म्हणे न करी सोस भेदे दोष उपराठी. फुंकोनिया सुने लागे हत्ती पाठी. होऊनी हिंपोटी दुःख पावे. काय त्या मशके तयासी करावे. आपुल्या स्वभावे पीडितसे. मातले माकड विटवी पंचानना. घेतले मरणा धरणे तेने. तुका म्हणे संता पीडितील खळ. घेती तोंड काळे करुनिया. गरजत जावे नामावळी प्रेमे टाळे वाहुनी. येणे सुखे पुढती धावे भेटी सवे गोपाळ. लोटांगण घाला तळी वंदा धुळी संतांची. तुका म्हणे विठ्ठल लाहो ऐसा बाहू उभारा. पदोपदी पाया पडणे करुणा जाण भाकावी. येगा येगा विसाविया करुणा दया सागरा. जोडोनिया करकमळ नेत्री जळ भरुनी. तुका उभा दान पात्र पूर्वे आर्त विठोबा. मृगाची अंगी कस्तुरीचा वास असे ज्याचा त्यास नसे ठावा. भाग्यवंत घेती वेचुनी अमोल भारवाही मेले वाहता ओझे. चंद्रामृते तृप्ती पारणे चकोरा भ्रमरासी चारा सुगंधाचा. अधिकारी येथे घेती हातवटी परीक्षवंता दृष्टी रत्न जैसे. तुका म्हणे काय आंधळी आहाती दिले जैसे मोती वाया जाय. करा करा लाग पाठ धरा पंढरीची वाट. जव नाही चपेट घात पडिला काळाचा. दुजा ऐसा नाही कोणी जो या काढी भयातुनी. करा म्हणूनी हा विचार ठाईचा. होती गात्रे बेंबळी दिवस अस्तमान काळी. हाते वाहे टाळे जव मोकळी आहे ती. कारे घेतलासी सोस तुझा वाटतसे कैसे. तुका म्हणे ऐसे पुढे कैलाहसी. सुखाची वस्ती झाली माझे जीवी तुमच्या गोसावी कृपादाने. रूप वेळोवेळा आठवी अंतर बैसोनी जिव्हारी राहिले ते. विसावले मन विटले प्रपंचा गोडावले वाचा येणे रसे. तुका म्हणे काही नाठवेचे झाले दुसरे विठ्ठले मज आता. येथे आडकाई नसाहे अनेक प्रमाण ते एक हेची झाले. गाऊ नाचू टाळे वाहू गीत छंदे डोलवी विनोदे अंगतेने. मथुनिया सार काढिले बाहेरी उपाधी त्या येरे निवडिल्या. तुका म्हणे जना लाविली शिराणी सेविता हे धनी होत नाही. तुझे मज पाशी मन माझे तुझ भूक तहान.
जिव्हारते के ठाई तुझे बोलायाचे काही, माझे या कवतुके उभा पासी भातुके. तुका म्हणे साचे तेथे मागील कैचे, हेची व्हावी माझी आस जन्मोजन्मे तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकोने दे हरी. संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्ल, चंद्रभागे स्नान
मागे हेची दान.
आता हे शेवटी असो पायावरी, वदती वैखरी वाघ पुष्पे. नुपेक्षावे आम्हा दिना पांडुरंगा, कृपादानी जगा माझी तुम्ही. गोळवूनी देह सांडियेला शुद्ध, तोडियेले भेद जीव शिवा.
तुका म्हणे
तुमचे चरणी एवढी आयनी पुरवावे. तुझ वाचुनी मागणे काय कोणा, मही मंडळी व्यापका विश्व जाना. जीव भावना पूर्व कोण जाणे, तुझ वाचुनी होत कारावराणे. नसे मोक्ष दाता ती माझी लोका, भवतारकु तुझ
वाचुनी.
मनी मानसी चिंतिता रूप नाम, पळे ताप
ताप भये नासे.
हरिनाम हे साच तुझे पुराणे, हरी हातीचे काळ गर्भ करुमुख वाणी कसी देश धाडी, तुझ वाचुनी वर्णिता व्यर्थ गोडी. भवभंजना व्यापका लोकतिन्ही, तुझ वर्णिता शिनला शेष फणी. असो जीव भाव तुझ्या सर्व पायी, तुझे मागणे अनेक व्यर्थ काही. दीनानाथा हे साक्ष तुझी जनाशी, दिने तारिले पातकी थोर दोषी. तुका राहिला पायी तो राख देवा, असे मागतो तुमची पाद सेवा. उभा भिवरेच्या तिरी राहिला हे, असे सन्मुख दक्षिण मुख वाहे. पळे पाप महासुटे काप थोर, कसे गरजती घोष हे नाम वीर. गुणगंभीर धीर हा हास्य मुख, वदे वदने अमृत सर्व सुख. मुनी लागे लागे बहु गोड चित्ती, देह भावना तुटिलियाची खंती. तसा घातला ये भूमी माझे थोर, इच्छादान ते द्यावयासी उदार. सिद्धी ओळगती जया सर्व ठाई, तुझे नाम हे चांगले वीठ. अति उघडा हा विटेवारी उभा, धरुणी कटसूत्र हे भक्ती लोभा. पुढे वाट दावी भवसागराची, विठू माऊली सिद्ध हे साधकांची. करावे गुहा तो धरा पंथ आधी, जया पार नाही सुखातेच साधी. म्हणे तुका पंढरिये सर्व आले, असे विश्व हे जीवने त्याच त्याले. धना चित्त माझे मुरारी, मन घेऊनी हिंडवे दारोदारी.
धना गुंतले
मन हिंडता न पुरे यासी काही, मही ठेंगणी परी ते तृप्ती नाही. पाहता न दिसे निज शुद्ध मती, पुढे पडिलो इंद्रिया थोर घाती. जीवानास त्या संगती दंड बेडी, हरी शीघ्र या दुष्ट संगासी तोडी.
अशी अनेके काय सांगू अनंता, मोह पापिनी दुष्ट माया ममता. काम क्रोध हे यातना थोर करी, तुझ वाचोनी सोडवी कोण हरी. निज देखता निज हे दोरी जाय, निज आळस दंभ या भीत आहे. तया वस्ती देही नको देऊ देवा, तुझ वाचून अनेक नास्ती हेवा. करी घात पात भय लाज थोरी, असे सत्य भाव बहुभक्ती दुरी. नको मोकलो दीन बंधू अनाथा, तुका विनवी ठेवूनी पायी माथा. पैल सावळे तेज पुंजाळ कैसे, श्री तुंबिले साजिरी मोर पिसे. हरित्यासी देखता ताप माया, भदारे भदा यादवा योगी राया. जया कामिनी लुब्धल्या सहस्र सोळा, सुकुमार त्या गोपिका दिव्य बाळा. शोभे मध्यभागी कळा चंद्रकोटी, रूपा मेनली साजिरी माळकंठी. तया यादवा श्रेष्ठ हा चक्रपाणी, जया वंदिती कोटी तेहतीस तिन्ही. महाकाळ हे कापती दैत्य जासी, पहा सावळे रूप हे पापनाशी. कशी पाऊले साजिरी कुंकुमाची, कशी वीट हे लागली दैवाची. जया चिंतिता अग्नी हा शांती निवे, धरावा मानसी आपल्या दृढ भावे. मुनी देखता मुख हे चित्त माये, देह मांडला भाव हा पाप माये. तुक्या लागले मानसी देव पिसे, चित्त चोरटे सावळे रूप कैसे. असे नांद तुहा हरी सर्व जीवी, असे व्यापुनी अग्नि काष्ठात तेवी. घटी बिंबले बिंब हे ठाई ठाई, तया संगती ना सुहा त्यासी नाही. चूर्ण वाटिता क्षीर हे होत नाही, पशु भक्षिता पालटे तेची देही. तया वर्म तो जाणता एक आहे, असे व्यापक व्यापुनी अंतर्बाहे. फळ करदळी शेवटी येत आहे, असे शोधिता पोकळी माझी काये. धीर नाही वाऊगे धीग झाले, फळ पुष्प ना यत्न ते व्यर्थ गेले. असे नाम हे दर्पणे सिद्ध गेले, बिंब ते मळासह. कसे शुद्ध नाही दिसे माझे रूप, नका वाढवू हा. करावर मठावे नका सोंग वाया, तुका विनवी तो पडू काय पाया. त्यजी पुत्र दारा धन वासना हे, मग उरले शेवटी काय पाहे. मना सांडी हे वासना दुष्ट खोडी, मती मानसी एक व्यर्थ असे बुडी. असे हित माझे तुझ काही एक, धरी विठ्ठली प्रेम हे पायी सुख. असा सर्व भावे तुझ शरण आलो, देह दुःख हे भोगिता फार भ्यालो. भवतारिते दुसरे नाही कोणी, गुरु होत का देव अनेक तिन्ही. जनावासना हे धना थोरी आहे, तुझ लागली संगती तेची सोये. करी सर्व संगे परित्याग उठाई, तुका विनवी शिरपा.
श्री श्री पंढरीशा पतित पावना, एक विज्ञापना पायापाशी, अनाथ जीवांता तुका कैवारी, ऐसी चराचरी ब्रेदावळी, सांगता कळे अंतरीचे गुज, आता तुझी लाज तुझ देवा, आळी कर त्याचे करशी समाधान, अभयाचे दान देवोनिया, तुका म्हणे तुझी खेळे दोही ठाई, नसेल तो धीर
धीर
अगा ये उदारा अगा विश्वंभरा, रखुमाईच्या वरा पांडुरंगा, अगा सर्वोत्तमा अगा कृष्णा रामा, अगा मेघ श्यामा विश्वनित्या, अगा कृपावंता जीवन तुदाता, अगा सर्वसत्ता धरतिया, अगा सर्वजाना अगा नारायणा, करुणा वचना चित्त द्यावे, तुका म्हणे नाही अधिकार तैसी, सरती पायापाशी केली मागे, नोहे दास खरा परिहा झाला से डांगुरा, यासी काय करू आता तुये सकळ जाणता, नाही पुण्य गाठी जे वेचू कोणासाठी, तुका म्हणे का उपाधी वाढविली कृपानिधी, तुझ विन सत्ता नाही वाचा वदविता, ऐसे आम्ही जाणो दास म्हणून झालो उदास, तुम्ही दिला धीर तेने मन झाले स्थिर, तुका म्हणे आड केलो मी हे तुझे कोड, काय मी जाणता तुम्हा उनी जे दुआ करू पाहू तुम्हा दयाने, काय तुझ नाही कृपा विश्वाची या माय बापा, तुका म्हणे वाणे माझी वदे तुम्हा उणे, काय ज्ञानेश्वरी उणे ते पाठविले धरणे, ऐकोनिया लिखित म्हणून जाणवली हे मात, तरी जाणे धनी वदे सेवकाची वाणी, तुका म्हणे ठेवावो तो सांभाळावा देवा, ठेवोनिया डोई पायी झालो उतराई, कारण ते तुम्ही जाना मी तराळ नारायणा, प्रसंगी वचन दिले तेची खावे अन्न, तुका म्हणे भार तुम्ही जाना थोडा फार, नको काही पडो ग्रंथाची भरी, शीघ्रवत करे देवाचे चाडे आळवावे देवा, ओस देह भावा पाडूनिया, साधने घाली ते काळाची मुखी, गर्भवासा शिखी न चुकते.
दोहा करू अतिशय तेची उदाहरण मोक्ष होय.
पतनाची इच्छा अवश्यक रोकडी पातली अंग संगे जरा.
आता उदगरा कोठवरी तुका म्हणे घाले नामासाठी उडी पांडुरंगा थडे पाववील. नाही देवापाशी मोक्षाचे गाठोळे आणून निराळे द्यावे हाती. इंद्रियांचा जय साधुनी मन निर्विषय कारण असे ते. उपवास पारणे अक्षरांची आठी सत्कर्मा शेवटी असे फळ. आदरे संकल्प वारी अतिशय सहज ते काय दुःख जाणे. स्वप्नीची आघाये विवळ शिवाया रडे रडतिया सवे मिथ्या. तुका म्हणे आहे मुळापाशी
फळ शरण निवासी जाय
त्यजिले भेटवे आणूने वासना दाविल्याचे जना काय काज. आळवावे देवा बाकुने करुणा आपुलिया मना साक्ष करी. नाही यावे जावे दुरुने लागत आहे साक्षभूत अंतरीचा. तुका म्हणे हा तो आहे कृपा सिंधू तोडी भवबंधू तत्काळिक. गोविंद गोविंद मना गोविंद ते काया भेद नाही. आनंदले मन प्रेम पाझरती लोचन. तुका म्हणे आळी जीवे नुरेची ज्याचे जया ध्यान तेची
होय त्याचे.
म्हणून अवघे सारा पांडुरंगे दृढ धरा. समखुन ज्याचे पाय उभा व्यापक विटे ठाय. तुका म्हणे नभा परता अनुचाई गाभा. पाहुनी या ग्रंथ करावे कीर्तन तेव्हा आले जाण फळ त्याचे. नाही तरी वाया केली तोंड पिटी.
उरिते शेवटी उरली म्हणून या पेल हरिगुण गावे जाणावे तेव्हा झाले तपतीर्थाटने तेव्हा का प्रिय
स्थिर राही बुद्धी हरीच्या नामी. याग यज्ञादिक कायदान धर्म तरी फळ नाम कंठी राहे. तुका म्हणे नको काबाड्याचे भरी पडो सार दरीची. सुखे खावे अन्न त्याचे करावे चिंतन. त्याचे दिले त्यासी पावे फळ आपणाशी. आहे आधार नाम त्याचे विश्वंभर. नाही ठाव तुका म्हणे पसरी भाव. संकोचोनी काय झालासी लहान घेया पोषण ब्रह्मांडाचे. करुणी पारवे
उशिरा उशिरा लागून घरपुरे होता पडिला अंधार. तेथे केले पासावे दोघारुनी दुरी लपविले का तुका म्हणे वाक्ये कौतुकाचे माझ्या बापे मज दिदले भातुके म्हणून कवतुके क्रीडा करी आई पुढे बोलिले वचन उत्तम गुण आले देवोने विभाग जावे लवला
संपवायचं का? संपवायचं का? किती वाजता चालू होतो पाठ? हम्म हम्म. विभागला आले ते त्या ठाया आपुलिया. तुका म्हणे ज्ञान देवी समुदाय करावा मी काय.
तुका ज्ञानाचा गुरु
ज्ञानियांचा गुरु राजा महाराव म्हणते ज्ञानदेव तुम्हा ऐसे. मज पामरा हे काय थोरपण पायीचे वाहन पायी बरी. ब्रह्मादिक येते तुम्हा ओळगणे. तुका म्हणे नेने युक्तीचे ते खोली म्हणून ठेविली पायी डोई.
बोलिले पुरे
बोलिले कुरे वाकुडी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
नाही विचारिला अधिकार म्या आपुला.
विचारिला दे.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै किंकरा. काय तुम्ही जाणा करू अव्हेर नारायण.
काय तुम्ही जाणा करू अवे दर्या लटिक्याची गाही निवड
दर्या लटक्याची ग्वाही निवडिली दुसरे ठाई.
कळवंतरीचा
अंतरीचा गुण नये फुटल्या वाचून.
आणि अनुभवा
आणिले अनुभवा जनाचा हे ज्ञान देवा. अनेक कोणी भीती त्यांच्या चिंतने विश्रांती. तुका म्हणे भी फळते. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरी विठ्ठल श्री तुकाराम
ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु तुकाराम महाराज की जय.
महाराज की जय.